नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अभिषेक ऐश्वर्यानं एकत्रच साजरा केला आराध्याचा वाढदिवस, चर्चांना पूर्णविराम. काही दिवसांपूर्वी अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या बच्चनची लेक आराध्या बच्चन हिचा 13वा वाढदिवस साजरा झाला. पण या वाढदिवसाला अभिषेक बच्चन हजर नसल्याचं म्हटलं जात होतं. पण नुकत्याच समोर आलेल्या एका व्हिडिओमुळे अभिषेक आराध्याच्या वाढदिवसाला हजर होता हे सत्य अखेरीस समोर आलेलं आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ नुकताच व्हायरल होता. या व्हिडिओमध्ये अभिषेकही आराध्याच्या वाढदिवसाला हजर होता असं पाहायला मिळतंय. आराध्याची बर्थडे पार्टी आयोजित करणाऱ्या आयोजकांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केलाय. त्यामध्ये अभिषेक आणि ऐश्वर्या त्या आयोजकांचे आभार मानलेत. या व्हिडिओमुळे अभिषेक आराध्याच्या बर्थडेसाठी हजर होता हे समोर आलंय. त्यामुळे आता या सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळाला असल्याचं पाहायला मिळतंय. आराध्याच्या वाढदिवसाची पार्टी आयोजित केल्याबद्दल अभिषेक आणि ऐश्वर्यानं आयोजकांचे आभार मानले होते. मात्र दोघींनीही वेगवेगळे व्हिडिओ केले होते. हे व्हिडिओ आयोजकांनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केले. मागील 13 वर्षापासून हे आयोजक आराध्याच्या बर्थडे पार्टीचं आयोजन करतायत. बॉलिवूडचं मोस्ट फेवरेट कपल ऐश्वर्या आणि अभिषेक सध्या घटस्फोटाच्या अफवांमुळे चर्चेत आहे. दोघांनीही अद्याप याबाबत कोणतंही वक्तव्य केलेलं नाही, पण कोणत्याही कौटुंबिक कार्यक्रमात किंवा एखाद्या इव्हेंटमध्ये दोघेही एकत्र दिसत नाहीत. अशातच ऐश्वर्या आणि अभिषेक दोघांच्या नात्याचं काय झालं याबाबत इंडस्ट्रीसह चाहत्यांनाही उत्सुकता लागली आहे.